नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे 2 yummy for tummy. I hope तुम्हाला माझ्या आधीच्या रेसिपीज नक्की आवडल्या असतील. तर आपण आज अजून एक नवीन रेसिपी बघणार आहोत, ज्याचं नाव आहे पंचमेल हांडवो. तर आपण बघूयात यासाठी लागणारं साहित्य. यासाठी आपण अर्धी वाटी तांदूळ, अर्धी वाटी मसूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी चणा डाळ आणि पाव वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. हे सगळं रात्रभर आपण पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं आहे आणि आत्ता आपण ते दळून घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, जिरं, मोहरी, मीठ, पाणी लागणार आहे आपल्याला गरजेप्रमाणे. मी इथे तूप घेतलेलं आहे, तुम्ही तूप किंवा लोणीसुद्धा वापरू शकता आणि तेल लागणार आहे आपल्याला. भिजत घातलेलं आपलं जे काही साहित्य होतं, डाळ आणि तांदूळ, हे आपण मिक्सरमधनं छान वाटून घेतलेलं आहे. फार बारीक नाही वाटायचं आहे, साधारण रवाळ असं आपण ते वाटून घेणार आहोत. आणि आता ह्याच्यामध्ये आपण आपले जिन्नस ॲड करणार आहोत. सगळ्यात पहिले आपण इथे घालणार आहोत बारीक चिरलेला कांदा. इथे आपण आवडीप्रमाणे कुठल्याही भाज्या पण ॲड करू शकतो. पावसाळ्याच्या सीझनमध्ये आपण कॉर्नही ॲड करू शकतो, जरा चवीत बदल होईल. बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करणार आहोत आपण आणि चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. याला छान एकजीव करायचं आहे. आपण आता ही डाळ रात्रभर भिजवली होती, वाटून घेतल्यावरती जर आपण फर्मेंट करणार असू, आता मी ही 12 तास फर्मेंट करून घेतलेली होती, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये कुठेही इनो किंवा सोडा घालणार नाही आहे. पण तुम्हाला जर लगेच करायची असेल तर तुम्ही इनो किंवा सोडा याच्यामध्ये घालू शकता, त्यांनी ते छान फुलेल. आता आपण यात गरजेप्रमाणे पाणी ॲड करणार आहोत. हे छान सैलसर मिश्रण तयार आहे आपलं आता. आणि आता आपण तवा तापत टाकूयात. इथे आपण एक खोलगट पॅन तापत ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण साधारण एक चमचाभर तेल घालणार आहोत. आपल्याकडे बिडाचा तवा असेल तर तोही आपण वापरू शकतो, जो खोलगट असतो. आता या तेलामध्ये आपण चिमूटभर मोहरी आणि चिमूटभर जिरं घालणार आहोत आणि त्यावर लगेच आपलं जे तयार सारण आहे ते घालायचं आहे आणि छान त्याला पसरवून घ्यायचं आहे. आणि झाकण ठेवून आता आपण हे खरपूस भाजून घेणार आहोत. तर आपण बघूयात, साधारण 1-2 मिनिटामध्ये हे छान तयार होतं. एका बाजूनी खरपूस भाजलं जातं. आता आपण त्याला उलटून घेऊयात आणि कडेनी थोडंसं तूप आपण सोडणार आहोत. तुम्हाला हवं तर बटरही वापरू शकता, जसं मी मगाशी म्हटलं की आपण लोणीसुद्धा वापरू शकतो, पण लोणी तव्यावर डायरेक्ट टाकता येणार नाही म्हणून आपण इथे तूप वापरलं आहे आता. आणि त्याशिवाय मध्ये आपण असं चौकोन प्लस साईनमध्ये कट करून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं तूप सोडायचं आहे. खूप छान स्वाद येतो ह्याच्यानी. आता साधारण 1 मिनिट आपण हे होऊ देऊयात आणि मग आपला हांडवो रेडी आहे. तर आपला हा पंचमेल हांडवो तयार आहे. आपण हा हांडवो टोमॅटो सॉसबरोबर, पुदिन्याच्या चटणीबरोबर, शेजवान चटणीबरोबर किंवा आपल्या साध्या नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकतो. तुम्ही नक्की ट्राय करा, मला सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार.